झेंडा हा बहुळगावामध्ये त्याच्या आजोळात मध्ये आलेला आहे. झेंड्याचा आजोळ आहे बहुळगाव.
या ठिकाणी खऱ्या अर्थानं ब्रजेश शेठ धुमाळ यांचं नावलौकिक केला असा झेंड्या बैल आणि झेंड्या बैलांचा सन्मान या गावच्या हिंदकेसरी गाड्याळ मास्तर संतोष आबा आरेकर आणि बहुळगाव ग्रामस्थ आनंद शेठ वाडेकर त्यांचा सर्व मित्र परिवार, पठाणराव वाडेकर सरपंच आणि बहुळगाव यात्रा कमिटी ग्रामस्थ यांच्या वतीने या ठिकाणी संपन्न होतोय. आणि ब्रजेश शेठ धुमाळ आपण सर्वजण गाडा बैलासह उपस्थित झालात. आपलं पुन्हा एकदा बहुळगाव ग्रामस्थ यात्रा कमिटीच्या वतीनं मनापासून हार्दिक स्वागत. सरपंच तुम्ही बांधा बाबाला, चला एक. संतोष शेठ सन्मान चिन्ह घेतलंय का बा? सांगू सांगू बैल वरती गेला का? या ठिकाणी व्हिडिओ शूटिंग वाले चला पुढचे मंडळी थोडे मागे सरा, व्हिडिओ शूटिंगला थोडी जागा द्या, धन्यवाद. या ठिकाणी हिंद केसरी गाड्या मास्तर संतोष आबा आरेकर यांच्या माध्यमातून या ठिकाणी ब्रजेश शेठ धुमाळ यांचा झेंडा बैलांचा सन्मान या ठिकाणी संपन्न झालेला आहे. वाजंत्री मंडळ आणि धुमाळ मंडळाला विनंती, आपण ताबडतोब बैल घाटाने वरती घेऊन जा. ब्रजेश शेठ धुमाळ हिंद केसरी फायनल सम्राट अलाउसर साठी 500 रुपयाचं बक्षीस स्वागत.
चला घ्या गाड्या घ्या.
मित्रांनो, जातेगावच्या उद्योगपतीचा मित्रांनो, फायनल सम्राटचा खेळ झुकतोय. बारीजा मराठा पैलवान वेदांत पुरुषोत्तम नरवडे पाटील गाव जातेगाव. शिरूर तालुक्यातला खेळ झुकतोय. या ठिकाणी पैलवान वेदांत शेठ पुरुषोत्तम नरवडे जय गणेश बैलगाडा संघटना अलाउसर साठी 500 रुपयाचं बक्षीस आले स्वागत. भैया शेठ कराळे उद्योगपती वापगाव आपण सर्वजण गाडा बैला आला स्वागत.
बैलगाड्या मालकांना सूचना आहे, बरेच गाडे पळायचे, थोडीशी गडबड करा बाबांनो.
चला भैया शेठ कांड पुढे घ्या. प्रेक्षक बंधूंनो, पाण्याजोगा.